नाही नको.
इकडे इकडे हो, मधीन जाऊ नका.
माझ्यासोबत आमच्या वारीमधले सहकारी वारकरी गोरक्षनाथ आहेत. ते
रामकृष्ण हरी माऊली. मी पहिल्यांदाच वारीला आलो आणि खूप समाधान वाटते का कधीतरी कुठ pandhrichi wari एकदा तरी आपण करून पाहा. हो सोहळा डोळ्यात पारणं फेरणार आहे आणि खूप आनंद येतो इथं आणि पांडुरंगाचे कधी दर्शन घेतोय असं आम्हाला वाटतो. राम.
माऊली, प्रत्येक दिंडी ही वेगवेगळ्या परीने विठ्ठलाचं नाम घेत घेत पुढे निघालेले आहे. प्रत्येकाच्या मुखात विठ्ठलाचे नाम आहे फक्त, आणि माऊली माऊली म्हणत ही लोक अगदी दिवे घाटाच्या दिशेने निघालेले आहेत. आम्ही देखील दिवे घाटाच्या दिशेने निघालेलो आहोत. तर चला पुढे दिवेघाट दाखवतो आपल्याला. माऊलींची पालखी अजून खूप लांब आहे आमच्यापासून, आम्ही पुढे निघालेलो आहोत. मित्रांनो, आमच्या वारीतील किसन भोईर आमच्या सोबत आहेत. किसन
मी किसन भोईर बोलतो. आमची कुंडेवाळ ही दिंडी आहे, ही देवाळंदीवरून पंढरपूरला निघालेली आहे. सकाळी चार ते साडेचार वाजेपर्यंत आम्ही जे स्टार्ट करतो ते नंतर विसाव्यापर्यंत चालतच राहतो. मध्ये थोडा वेळ दम घेतो. पण ह्या ज्या दिंडीमध्ये जो मजा आहे हा कोणाला मिळण्यासाठी नाही आहे आणि तसं सहसा कोणाला मिळत नाही. त्यासाठी भाग्यवान व्हायला लागतं, पुण्यवान व्हायला लागतं, नशिबात त्याच्या असावं लागतं, तेव्हाच ते मिळतं.
माऊली, जवळजवळ पाच किलोमीटर आमची हे वारकरी सर्व चाललेले आहेत, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बघा वेगळा आनंद दिसतोय. आणि खरंच फक्त विठ्ठल नामातच हे सारे रंगलेले आहेत आणि फक्त पंढरीच्या दिशेने हे लोक चालत आहेत. अगदी बघून घ्या चेहऱ्यावर कसं हसतंय बघा. देवाची द्वारी उभा क्षण बरी, तेने मुक्तीचारी साधी एरिया, या उक्तीप्रमाणे हे वारकरी आपल्या दिशेने निघालेले आहेत अगदी पंढरीला. येथून या माझ्या सुखाची वाट pandhrichi पावले चालती आज. आज सारे वारकरी अगदी आनंदात विठ्ठलाचा जयघोष करत निघालेले आहेत. इथले कोणताच भेद आणि भाव नाहीये, फक्त पांडुरंगाचे वारकरी याप्रमाणेच हे सर्वजण आता इथून निघालेले आहेत. प्रत्येकाच्या हातामध्ये, कुणाच्या हातामध्ये भगवा झेंडा, कुणाच्या हातामध्ये टाल, तर कुणाच्या हातामध्ये मृदुंग आहे. आणि हे सर्व भक्त निघालेले आहेत पंढरीच्या वाटेला. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
माऊली, वारीच्या वाटेमध्ये बघा कसा सुखाचा मे मेवाच आहे. हे लोक आता केल्यांचं वाटप करत आहेत. अगदी माऊली धन्यवाद घेतलेला आहे आणि खरंच आपले आभार, आपण दिंडीसाठी हे व्यवस्था करत आहात. तर माऊली, कुंडेवहाळ दिंडी सध्या विश्रामासाठी थांबलेले आहे आणि याच्यानंतर दिवेघाट सुरू होईल. सध्या कुंडेवहाळ दिंडीचा विश्राम चालू आहे. धन्यवाद. विश्राम चालू आहे, सर्व लोक आराम करत आहेत. जवळजवळ चार पाच किलोमीटर चालल्यानंतर थोडा विसावा, पाय थकलेले आहेत आणि थोडा विसावा घेऊन घेऊन पुन्हा एकदा आम्ही दिवेघाटाच्या दिशेने निघणार आहोत. तोपर्यंत ही सर्व माणसं वारकरी या पंढरीच्या वाटेवर थांबलेले आहेत, अगदी आराम करत आहेत. इतके थकलेले असताना सुद्धा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बघा कसा आनंद आहे. माऊली, काय बोलायचं आहे का दोन मिनिटं तुम्हाला?
बोला.
एक मिनिट बोला. काही काय वाटतंय तुम्हाला आता?
हा बोला. अगदी फ्रेश वाटते. रामकृष्ण हरी.
आणि मग आता पुढे कुठे जाणार आहोत आपण?
आता आम्ही हा दिवेघाट चढणार आहोत. सासवडला जाणार, पण पहिला आम्हाला आता दिवेघाट लागणार आहे. साधारण दो दिवे घाटाची दोन किलोमीटर दिवेघाट आहे, तो चढणार आहोत.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
एकदम हा.
आणि इथे देखील काही आपल्या महिला मंडळी आहेत, आया बहिणी आहेत आमच्या. दोन शब्द बोला, बोला दोन शब्द. आता आमच्या सासूबाई आहेत.
काय वाटतंय, म्हणजे थकवा आहे का तुम्हाला काय?
नाही नाही थकवा नाही.
आता कसा चेहरा फ्रेश वाटतंय ना?
हा, फ्रेश वाटतंय.
दिवेघाट चढणार ना?
हा, चढणार.
पाय दुखतील का नाही?
नाही दुखणार.
विठ्ठलाचं नाव घ्यायचं आणि पुढे निघायचं.
हा, पुढे.
धन्यवाद, धन्यवाद. बरेच जण आहेत इथे, कुंडेवालचीच माणसं नाही तर गावातली नावं नाही माहिती मला, पण भरपूर लोक आहेत. आणि प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर आमचे काका बघा एकदम तरुण आहेत, माझ्यापेक्षा जास्त फास्ट चालतात. आणि स्वतः महाराज आमचे काल बोलणार होते दोन शब्द, आता फक्त अर्धा मिनिट काय बोलू शकता का? काय वाटतं आता?
रामकृष्ण हरी. आमची कुंडेवहाळ गाव ते पंढरपूर अशी दिंडी निघालेली आहे आणि या दिंडीचा आजचा पाचवा दिवस आहे. या दिवसामध्ये आमच्या दिंडीमध्ये आज दीडशे लोक पायीवारी करीत आहेत. पायीवारी करत असताना सर्व आमचं वारकरी अगदी कोणालाही कोणत्या प्रकारचा आजार न होता अगदी आनंदाने आणि उत्साहाने चालत आहेत. आनंद असून आमचा वारकरी संप्रदाय कुंडेवहाळ फार आनंदित आहे. हे माझे दोन शब्द बोलत आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद माऊली.
रामकृष्ण हरी.
बरीचशी लोक आहेत, कॅमेऱ्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचा आराम चालू आहे. आणि आमचे रिक्षा चालक जे आम्हाला पुढे मार्गदर्शन करतात ते समोर आहेत, आमचे विनेकरी आणि मृदुंग वादक वादक आमचे रामकृष्ण हरी माऊली.
हसत खेळत बाई लावली तुळस,
हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस,
हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस,
लावली तुळस,
लावली तुळस,
लावली तुळस,
हसत खेळत बाई लावली तुळस, हसत
हसत खेळत बाई लावली तुळस,
हसत खेळत बाई लावली तुळस, हसत
खेळत बाई लावली तुळस,
माझ्या तुळशीत काळ मोळ आणि मला पांडुरंगाची माळ, म्हणूनच म्हणते का हसत
हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस,
लाव लावली तुळस,
लावली तुळस
लावली तुळस लाव हसत खेळत बाई लावली तुळस हसत
लावली तुळस. खेळत बाई लावली तुळस,
हसत खेळत
खेळत बाई लावली तुळस.
माझ्या तुळशीच गोड खोड, अरे मला पांडुरंगाच वेड. म्हणूनच म्हणते हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत
हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस,
हसत खेळत बाई लावली तुळस. म्हणूनच म्हणते हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस, हसत हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळ
खेळत बाई लावली तुळस,
लावली तुळस
लावली तुळस,
लावली तुळस लावली.
तुळस.
आणि आमचे मामा आहेत समोर.
हे नंदेश भाऊ अ, दिंडीचे चोपदार आहेत, पण ते चोपदार जातच नाही पुढं. हा हा.